नमस्कार. संजू सॅमसनने पहिले एक दिवसीय शतक, तिलक वर्माचे अर्धशतक आणि अर्शदीप सिंगचे चार बळी व अन्य गोलंदाजांनी केलेल्या प्रभावी काम कामगिरीच्या जोरावर भारताने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध तीन एकदिवसीय सामन्याच्या मालिकेतील अखेरच्या सामन्यात अठ्याहत्तर धावांनी विजय मिळवताना ही मालिका दोन एक अशा फरकाने जिंकली. भारताने दक्षिण आफ्रिकेत दुसऱ्यांदा अशी कामगिरी केली आहे. संजू सॅमसन सामनावीर तर अर्शदीप सिंग मालिकावीर ठरला. भारताने दक्षिण आफ्रिकेत एकदिवसीय मालिका जिंकण्याची कामगिरी दुसऱ्यांदा केली. याआधी दोन हजार अठरामध्ये विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारताने पाच एक असा मालिका विजय मिळवला होता. बोलंड पार्क येथे शतक झळकवणारा सॅमसन हा तिसरा भारतीय फलंदाज ठरला. याआधी सचिन तेंडुलकर, सौरव गांगुली यांनी शतकी पाळी खेळली. दक्षिण आफ्रिकेने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. भारताने पन्नास षटकात आठ बाद दोनशे शहाण्णव धावा केल्या, तर दक्षिण आफ्रिकेला पंचेचाळीस पॉईंट पाच षटकात सर्व बाद दोनशे अठरा धावावर रोखून भारताने विजय मिळवला.